इंदापूर शहरात असलेल्या मालोजीराजे भोसले यांच्या समाधीस्थळावरील अनधिकृत अतिक्रमण काढण्यासाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने आमदार गोपीचंद पडळकर, सागर बेग यांच्या नेतृत्वाखालील इंदापूर तालुक्यातील गलांडवाडी येथे गुरुवारी भर दुपारी रस्ता रोको करण्यात आला होता. भर उन्हात तब्बल तीन तास हा रस्ता रोको सुरू होता. लेखी आश्वासन द्या तरच आम्ही आंदोलन मागे घेऊ असा पवित्रा आंदोलकांनी घेतल्यामुळे या ठिकाणी प्रशासनाचे अधिकारी व आंदोलकात काही वेळ वाद निर्माण झाला होता. मात्र याचवेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा फोन आमदार पडळकर यांना आल्यानंतर पडळकर यांनी तो स्पीकर फोन ऑन करून सर्व आंदोलकांना ऐकवला व फडणवीसांच्या आश्वासनानंतर हे आंदोलन तूर्तास मागे घेण्यात आले.
इकडे सगळे हिंदू योद्धे येऊन रस्त्यावरती बसले, तुम्ही रस्ता लगेच डायव्हर्ट केला, हे तुम्हाला कसं सुचलं? तसंच ते गडीवरचं अतिक्रमण काढायच्या आयडिया तुम्हाला का नाही सुचल्या? का नाही तुमच्या डोक्यामध्ये आला? नितेश राणे साहेब सात आठ महिन्यापूर्वी इथं मोर्चा करून गेले, तेव्हा तुम्ही सांगितलं होतं की हे आम्ही आक्रमण अतिक्रमण काढून टाकू, का नाही काढलं? तिथं जो आराखडा नवीन तयार झालाय तो आराखडा हे आमच्या पोरांना का नाही दाखवला? या पोरांच्या सूचना का नाही घेतल्या? या भागातल्या लोकांच्या सूचना का नाही घेतल्या? चांद बाबा आणि चांद बीबी एका मंडपात ठेवा ना, त्यांना वेगवेगळ्या मंडपात ठेवायची गरज काय? नवरा नवरी एका मंडपात असतात, तुम्ही ठेवा ना तिथं, एका ठिकाणी ठेवा. ते चांद बीबी काढा, तिकडे चांद बाबाच्या जोडीला नेऊन ठेवा आणि त्यांचा जो रस्ता आहे तो रस्ता भिंत बांधून तो रस्ता डायव्हर्ट करून टाका.
मग छत्रपती शिवाजी महाराज ज्यांचा आदर्श अखंड जग घेतय, ज्यांच्या ज्यांचा आदर्श अख्खं जग घेतय, कुठंतरी त्यांच्याच जन्मभूमीमध्ये, त्यांच्याच कर्मभूमीमध्ये त्यांच्या नावाचा एकेरी उल्लेख केला जातो. म्हणजे यांच्या संघटनेला जे नाव
एस आय पी सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.